तर राम राम भावांनो, welcome back to my new video. आज आपण चाललो आहे आपल्या मिरजच्या साईडवर, नवीन साईट आहे एका दिवसावर आणि आजचा दिवस खास आहे. आपली शंभरावी साईट आहे. बघूया पूर्ण करून टाकूया आज आणि सेलिब्रेशन म्हणून करूया.
चलिए शुरू करते हैं.
तर फायनली भावांनो, आपण आपल्या साईटवर पोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही, ही साईट आहे आपली. अर्थिंग या झाडात काढायचं आहे आणि इन्व्हर्टर याच्या आत बसवायचा आहे.
Five minutes later.
Rahul आणि सचिन चालले आता केबल आणायला, केबल दिली नाही.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
चला आपण वर जाऊन बसूया.
A few moments later.
तर भावांनो, आपल्या या साईडचा अर्थिंगचे पाईप मारून झालेले आहेत.
क्या बात है सर, क्या बात है सर.
आता आपण चालली ए सीची पाईप मारण्यासाठी त्या पलीकडच्या भिंतीवर मारायचे आता ते. चला जाऊया. आता आपण मारणार आहे त्या भिंतीवरच पाईपा. तर बघा समोर इथं केबल सोडायला अर्थिंगच्या आणि तिथे सचिन आपला पॅनल टू पॅनल अर्थिंग करलाय. एवढा आवऱ्या एल्बो पण कमी दिले आपल्याला.
जनता माफ नहीं करेगी.
चला आवऱ्या साईड पाडदेशी.
हाँ, ये कर लो पहले.
तर आपलं पायपिंग इथेपर्यंत घेऊन झालेलं आहे इन्व्हर्टरपर्यंत. पण एक तो म्हणजे आपल्याला डी सी वायर कमी पडलेले.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो.
न परत आपण सांगलीत गेलो A C wire, D C wire आणा, आपलं डी सी म्हणतो अर्थिंग वायर आणायला.
अरे कहना क्या चाहते हो?
आता डी सी वायरचं माप घेतलं, ती पण कमी पडायला लागल्या. सुपरवायझरनं चुकीचं माप दिल्यामुळे आपल्याला ती आता काय बोलू शकत नाही, म्हणून आपल्याला जाऊन आणायच पाहिजे, नाहीतर आपली शंभरावीसाठी पूर्ण होणार नाही. त्यामुळे राहुल आणि सौरभ गेलेले ती वायर आणायला अर्थिंगची, अर्थिंगची म्हणतो आपली ही डी सीची. आणि सौरभ आपला खाली, सौरभ
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
सचिन आपला खाली अर्थिंग काढत बसलाय आणि मी इथं इन्व्हर्टर जोडायची तयारी करणार आहे. आता इन्व्हर्टर फिटिंग करून घेऊया. असे लय प्रॉब्लेम आहेत भावांनो, काय काय सांगायचं तुम्हाला. हे बघा, ती पण आपला आता सगळं टाकून गेले आम्ही. काय करायचं? हे बंडल जी दिसते तुम्हाला, हे बंडल दिलं नव्हता आम्हाला, म्हटले दिले तिथे बंडल घेऊन जावं. बघतोय तर काहीच नाही इथं.
असे लय प्रॉब्लेम आहेत. आणि ही साईट शंभरावी आम्ही संपवायचं म्हणलं काय संपेना म्हणलं अवघडच आहे, लई प्रॉब्लेम आहे दादा म्हणा. बघूया आता पुढं काय काय प्रॉब्लेम येतात. एवढं इन्व्हर्टर अडकून घेऊया आपण, चला. तर भावांनो, माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी जरा बसलो एक दहा पंधरा मिनटं शांत. सौरभ आणि राहुलला काम करायला लागलेत, सचिन पण काम करायला लागलाय.
सकाळी काय संडासात घेऊन जात नाही.
आता काय करायचं, एवढं पायपिंग तेवढं आवरायचं बा. मटेरियल नसले की आमचं काम होत नाही, मटेरियल असली की एका दिवसात काम आहे. आतापर्यंत आम्ही आवरून घरला गेलो असतो. बघा सौरभ, बघा सौरभ, हाय कर की जरा मस्त शिव्या द्यायला तेवढे येते तुला, हाय बी करा येते का नाही तुला? हे बघा अशी पायपिंग मारलंय मी नाही. आणि तिथे इन्व्हर्टर पण आपला अडकून झालेला आहे. ट्रंकिंग बिंकिंग सगळं मारलेलं पाईप आत घ्यायचेच, तेवढं काम आवरून आणि दवा करायला जाऊन येतो पहिला सगळ्यात पहिला मी. पावणे वाजले आता पावणे सात आणि आता मी चाललोय घरला, कारण आमचं साईट पूर्ण झाली नाही. आता परवा दिवशी येणार आहे. चला जाऊया. एवढा उशीर झाला, पाळणा पण घेऊन जायचं आहे गाडीवर, पेट्रोल एवढा आहे. चला जाऊया.